सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त कवी रवी कोरडे यांच्या "भुंड्या डोंगरांचे दिवस" या दुसऱ्या कविता संग्रहाचे प्रकाशन प्रसिद्ध कवयित्री अनुराधा पाटील यांच्या हस्ते आणि प्रसिद्ध समीक्षक चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. मराठवाडा साहित्य परिषदेच्या नांदापूरकर सभागृहामध्ये 12 जानेवारी रोजी संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे प्रकाशन श्रीधर नांदेडकर यांच्या तुला प्रकाशनाने केले आहे. अर्श पब्लिकेशन पुणेचे मालक दिलीप चव्हाण आणि प्रसिद्ध कवी संदीप जगदाळे, पैठण यांनी "भुंड्या डोंगरांचे दिवस" या कविता संग्रहावर सूचक असे भाष्य केले. यावेळी सभागृहामध्ये अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, छत्रपती संभाजीनगर.
आणि आपण सर्व, थोडंसंच बोलणार आहे मी. त्याच्यापूर्वी मी का बोलायला उभी आहे याची एक पार्श्वभूमी मी सांगते की रवीच्या या पुस्तकाचं प्रकाशन करण्यासाठी, हा कार्यक्रम आखण्यासाठी या तरुण मुलांनी वेगवेगळ्या गोष्टी केल्या. त्यात एक माझ्याशी पण संवाद साधला आणि मी त्यांच्या या संग्रहाचं प्रकाशन करावं असं त्यांनी मला सुचवलं. मी सहज म्हणून त्यांना विचारलं की कोण कोण आहे त्या कार्यक्रमाला, कोण काय बोलणार आहे. तर त्यांनी दिलीप चव्हाण, संदीप जगदाळे, चंद्रकांत पाटील अशी नावं सांगून प्रास्ताविक श्रीधर नांदेडकर करतील असं पण सांगितलं. तर आत्ता दिलीप चव्हाण यांना जो प्रश्न पडला आमची नावं घेताना की त्यांना ते अवघड वाटलं वगैरे असं ते म्हणत होते. गंमत म्हणजे मलाही तसंच वाटलं होतं हे ऐकून की मग मी काय करणार आहे, कारण मी काही भाषण करणारी व्यक्ती नाहीये, तर मी काय करणार असा मला प्रश्न पडला. तर माझ्या या प्रश्नाचं उत्तर श्रीधर नांदेडकरांनी फार सोप्या पद्धतीने सोडवलं आणि मला आनंद झाला. ते मला म्हणाले की बाई, तुम्ही प्रकाशन करा आणि कवीला शुभेच्छा द्या, एवढं पुरेसं आहे. तर मी पण ही आडवाट पत्करली की काही हरकत नाही, आपल्याला हे करता येईल. पण दीर्घकाळ साहित्य परिषद चालवत असलेले आणि या सगळ्या वाङ्मयीन संकेतांबाबत फार काटेकोर असलेले ठाले पाटील मला म्हणाले की हे काही चालणार नाही, एकतर तुम्ही कार्यक्रम करा आणि 2 मिनिटं का होईना पण बोला, ही शुभेच्छा देणं वगैरे हे काही खरं नाही. मी आपली पुन्हा जिथं होते तिथंच आले. तर खरोखर मी काय भाषण करावं असं मला आज आताही प्रश्न पडलाय की दिलीप बोलले, संदीप बोलला तर आपण काय बोलावं असा एक प्रश्न मला खरोखर पडला. माझ्याजवळ जे थोडंफार मी लिहून आणलेलं आहे, तुम्ही बहुतेक सगळेच मला नावाने ओळखण्यापेक्षा कार्यक्रमात मी कधीतरी असते आणि ओळखता आणि सगळ्यांना माहीत आहे की भाषण असं काही करत नाही, पण मला जे काही एक दोन मुद्दे मांडायचे असतात ते मी लिहूनच आणते. तर आत्ताच्या या प्रकाशन समारंभाच्या कार्यक्रमासाठी मला जे काही थोडंसं बोलायचं आहे ते मी आपल्यासमोर मांडते. 4 एक महिन्यापूर्वी श्रीधर नांदेडकरांवरच्या अंकाचं मी प्रकाशन केलं होतं आणि तेव्हा मला मनापासून आनंदही झाला होता. आणि आता आज श्री रवी कोरडे यांच्या भुंड्या डोंगरांचे दिवस या नव्या कविता संग्रहाचे प्रकाशन करतानाही तसाच मनापासून आनंद होतो आहे. रवी कोरडे यांचा हा दुसरा कविता संग्रह आहे. त्यांच्या पहिल्या धुसर झालं नुसतं गाव या संग्रहाला साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे त्यांच्या या नव्या संग्रहाबद्दल सर्वांच्या अपेक्षाही वाढलेल्या असतील. अशा गोष्टींचा कवी लेखकाच्या मनावर जो थोडासा ताण येतो तो रवी यांनाही आला असेलच. पण माणूस वाचता येणं ही कवी असण्याची एक अलिखित अट असेल तर कोरडे यांना ते उत्तम जमतं याची खात्री त्यांचा हा संग्रह देतो. आदर्शांची, मूल्यांची, नात्यांची, एकूणच माणूसपणाची पडझड झालेल्या या काळात जगताना होणारी फरफट आणि आहे त्या जगण्याचा बोजवारा उडत असताना अंगावरची वस्त्र सुद्धा ही ऊन, वारा, पाऊस यापासून वाचण्यासाठी नव्हे तर लज्जा रक्षणासाठीच वापरावी लागणं ही माणूस असण्याची परवड रवी ताकदीने मांडतात. ही अवस्था आज सगळ्याच गावखेड्यातल्या माणसांची आहे. खरं तर ही कविता बहुजन जाणीवांचीच कविता आहे. याची सुरुवात घरातल्या नात्यातल्या विणीतून होते आणि गावावेशीतल्या गांजलेल्या माणसाला कवेत घेण्यासाठी आपले बाहू पसरते. रवी यांच्या या संग्रहाची अर्पण पत्रिका आणि केदारनाथ सिंग यांच्या त्यांनी आत टाकलेल्या ओळी जर आपण वाचल्या तर रवीचा प्रवास हा कोणत्या दिशेने झालाय आणि होतोय याची आपल्याला पटकन जाणीव होते. तर अशी ती मला पण झाली. तर मी काही समीक्षक नाही, पण रवीच्या कविता वाचून मला काय जाणवलं आणि काय वाटलं याबद्दल एक छोटासा मुद्दा मी आपल्यासमोर मांडते. रवी कोरडे यांच्या कवितेत मला अनेक ओळखीच्या जागा आणि माणसं भेटली. मी कवीच्या मनातला कल्लोळ अनुभवला. शिवारभर उडणारे पाखरांचे थवे पाहिले. हमेशा पावसाला साथ घालणारी माणसं आणि तेल मिळण्याची कुठलीच हमी नसताना येणाऱ्या दिवसांसाठी पणत्यात जपून ठेवणारे हात पाहिले. आया बाया, माय बहिणी.
आया बाया माय बहिणी यांचा मुका हंबरडा अनुभवला. स्त्री काय आणि पुरुष काय यांचा अपार सोशिकपणा मला पुन्हा एकदा अस्वस्थ करून गेला. धर्मसत्ता, समाजसत्ता आणि व्यवस्थेनं पिळून काढलेलं माणूसपण मला इथं जागोजाग भेटलं. एका वाचकासाठी निज खुणा जपणाऱ्या अनेक जागा मला या कवितेत भेटल्या आणि ही गोष्ट मला मोलाची वाटली. आपल्या सृजन शक्यतांचा शोध ही कविता अनेक वाटांनी गंभीरपणानं घेते आहे, ही जाणीव कवी म्हणून आणि वाचक म्हणूनही आश्वासक आहे, हे इथं मला आवर्जून सांगितलं पाहिजे. मित्रांनो, गेल्या 60-70 वर्षांच्या काळात साहित्य क्षेत्रात अनेक बदल घडले. कथित बंडखोरी, नवता, आधुनिकता, स्त्रीवाद, दलित, ग्रामीण असे अनेक पंथही निर्माण झाले. कमी अधिक फरकाने या प्रवाहातले अनेक लेखक कवी मोठे झाले, नावाजले गेले. त्यांचा एक प्रवाह, एक परंपरा निर्माण झाली. आपण कुणासाठी तरी, आपण कुणासारखं तरी लिहिलं पाहिजे याची अनुकरणं झाली. चर्चा, मत, मतभेद आणि स्वतंत्र चुली मांडणं ते या सर्वांपासून फटकून वागणं असं सर्व काही घडलं. जागतिक साहित्याच्या माध्यमातून आलेल्या गोष्टी पण इथं रुजल्या. काही आयते फॉर्म आपणच निर्माण केल्यासारखे आपण स्वीकारले. यातही खरी चळवळ रुजली ती साठोत्तरी पिढीची. त्याच नावाने ती आजही चर्चेत असते. अजूनही या चळवळीचे विखुरलेले अवशेष पाहायला मिळतात. नंतरच्या काळात काही कवी लेखकांनी स्वतःचाच बोलबाला करून नवोदोत्तरी असं आपल्या काळाचं नामांकनही केलं, जे फार टिकलं नाही. त्या त्या काळातही या सर्वांचे काही समकालीन स्वतःचं लेखन स्वतःच्या पद्धतीनं शांतपणाने करत राहिले आणि आज तर साठोत्तरी आणि नवोदोत्तरी यांच्या भूलभुलैयातून बाहेर पडून अनेक कवी आणि लेखक लिहिते आहेत, हे आपण सर्वांनीच या गोष्टीची नोंद नक्कीच घेतली पाहिजे. स्वतःच्या जगण्यातून येणाऱ्या अनुभवांना हे सर्व कवी लेखक स्वतःच्या भाषेत मांडत आहेत. त्यांना या वेगळ्या चकाकीची, ग्लोबल जगाची आणि कवितेच्या नावाखाली बाईच्या कुठल्याही अवयवांची वर्णन करण्याची गरज वाटत नाही. ही बाजार केंद्री मानसिकता ह्या लेखक कवींमध्ये नाही, ही सुदैवाची बाब आहे. मात्र त्यांच्या काही मर्यादा निश्चितच आहेत, त्यांच्यात उणीवा पण आहेत, पण अनुभवांचं अस्सलपण त्यांच्या ठाई आहे हे नाकारता येत नाही. सगळ्यांची नावं मला इथं आठवत नाही, ती इथं घेणंही शक्य नाही. पण रवी कोरडे किंवा संदीप जगदाळे यांच्यासारखे आश्वासक तरुण कवी प्रत्यक्ष जगण्यातून येणाऱ्या भोवंडून टाकणाऱ्या अनुभवांची कविता लिहित आहेत. त्यांचे प्रश्न बेकारीचे, धरणग्रस्तांचे, अवर्षणग्रस्तांचे शिक्षणाचे आणि उजाड होत चाललेल्या गावगाड्याचे प्रश्न आहेत, जिथे आज मरण स्वस्त आणि जगणं महाग झालेलं आहे. खरं म्हणजे मला हे एवढंच सांगायचंही होतं, पण एक गोष्ट इथं थोडी चाकोरी बाहेर जाऊन मी सांगण्याचा प्रयत्न करते आहे आणि ती सांगितल्याशिवाय मला राहवत नाही म्हणून पण सांगते आहे मी ती. तर रवी कोरडे यांच्याशी गप्पा करताना अनेक विषय निघतात. रवीची टिप्पणी मार्मिक, विनोदी आणि अचूक असते. असंच बोलता बोलता त्यांच्या आई वडिलांबद्दल काही गोष्टी त्यांनी सांगितल्या. सांगताना ते थोडे भावूक पण झाले. नंतर काही गोष्टींवर आम्ही दोघंही हसलो सुद्धा. पण त्या दोघांबद्दल रवीने सांगितलेले अनुभव अंतर्मुख करणारे होते. रवीच्या कवितेत वर्णन येतं की त्याचे वडील मनाने कायम पंढरीच्या वाटेचे वारकरी असतात. आणि त्याचं एक कारण पण त्यांनी मला सांगितलं की घरात वारकरी परंपरा तर आहेच, पण रवीच्या वडिलांना जवळजवळ गावाने सांभाळलं असं एक हे त्यांनी मला सांगितलं. आई लवकर वारल्यामुळं आजूबाजूच्या आया बायांनी लोकांनी सांभाळलं आणि अंगभूत असलेली समज, करुणा आणि लोकांनी आपल्यासाठी खूप काही केल्याची जाणीव यामुळं त्यांचे वडील त्यांना शक्य आहे ते सगळं गावासाठी करतात, पण त्याच्यामुळे घर संसाराकडे आपोआपच दुर्लक्ष होतं आणि ती उणीव काही भरून काढता येत नाही. तर त्यामुळं त्यांच्या आई रागवतात बऱ्याचदा, असं त्यांनी मला सांगितलं. आपल्याकडे तुकारामाची परंपरा मोठी आहे, तुकाराम मोठे आहेत, पण आवलीचा फक्त जहाबाजपणा आपल्याला पुन्हा पुन्हा सांगण्यात येतो. संसार रेटण्यासाठी तिने काय कष्ट घेतले असतील त्याच्यावर काही नोंद होत नाही. आपल्याकडे परंपराच आहे की बाईचे कष्ट हे बाईची जाणीव आणि बाईचं असणं हेच दुय्यम असल्यामुळं या गोष्टींना काही नाव, नोंद, महत्व नसतं आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतात. पण याच्यापेक्षा सुद्धा मला त्यांनी आईबद्दल जे सांगितलं ते मला एक बाई म्हणून खूप जास्त आवडलं. ते म्हणाले की अनेक गोष्टींबद्दल त्यांच्या आई मतं व्यक्त करतात. तर गावगाड्यात आपण जर लोकमानस पाहिलं तर देवधर्माबद्दल, धार्मिकतेबद्दल, होऊन गेलेल्या लोकांबद्दल म्हणजे संशोधनातली मतं काही पण असतील, पण स्त्रियांच्या जात्यावरच्या ओव्या किंवा गाणी जर आपण ऐकली तर परंपरेतल्या विसंगती आणि त्यातला पुरुषी मानसिकता आपोआप येते. उदाहरणार्थ सीता असेल तर त्या असं म्हणतात की त्यांना अजिबात राम आवडत नाही. त्याचं कारण असं की कुठल्या तरी धोब्याचं ऐकून त्याने बायकोला सोडून दिलं आणि ही काही बरोबर गोष्ट नाहीये. तर त्या या जाणीवा येतच असतात आपल्या याच्यात की राम म्हणू राम राम नाही सीतेच्या तोलाचा, हिरकणी सीताबाई राम हलक्या दिलाचा, अशी ती एक गोष्ट असल्यामुळं त्या तर त्यांना ते आवडत नाही ते मला कळू शकलं, कारण त्या ग्रामीण याच्यातून आल्यामुळं त्यांना माहीत आहे. पण त्यांनी आणखी एक मजेशीर गोष्ट अशी सांगितली की त्यांना विष्णू पण आवडत नाही म्हणे. तर त्याचं कारण असं की 24 तास आपला विष्णू लोळतोय शेषशाही आणि लक्ष्मी पाय चुरत बसली ते हे काही बरोबर नाही. तर ही गोष्ट मात्र मला खूप आवडली. आणि काहीही सगळे संकेत बिंकेत ह्या काही गोष्टी असतील, म्हणजे रामाची क्षुद्र पुरुषी वृत्ती आणि विष्णूचं शेषशाही देव हे पण त्यांना चालत नाहीये, कारण त्यांना ते अपमानाचं वाटतं. त्यामुळे हे दोन्ही परमपुरुष त्यांनी बाद करून टाकलेले, त्यांना त्यांची काही सेवा बिवा त्या करत नाही. तर ही गोष्ट मला याच्यासाठी पण आवडली की ही जी वेगळी जाण, वेगळी जागरूकता त्यांच्या ठाई आहे. खेड्यातही या पद्धतीच्या गोष्टी चालत राहतात, आपल्यापर्यंत फारशा येत नाही आणि आजच्या आधुनिक जगात तर त्या येतच नाही. आजच मी गणेश कनाटे यांच्याशी बोलत होते की महानगरी संप्रदाय जो आहे कवींचा, त्यांनी एका कवीचं नाव घेऊन असं सांगितलं की अमुक एक कवी खूप गावठी आहे. तर गावठी आणि हा पुन्हा नागर आणि शहरीच भेद आहे. तुम्ही आम्ही काय लिहितो ही म्हणजे नागर मानसिकता असलेला महानगरी कवींना कळणार नसेल आणि उसण्या घेतलेला जाणीवाच ते आपल्या पुढे व्यक्त करत असतील, तो पुन्हा तो पण एक प्रश्न महत्वाचाच आहे. त्यामुळे त्यांना माहित नाही, पण ही तुम्हाला आम्हाला सगळ्यांना निश्चितच माहीत आहे आणि ते खरं तर वेगळं सांगण्याची गरज नाही. पण त्या म्हणतात की त्यांना त्यातल्या त्यात महादेव मात्र चालतो, कारण तो इतरांसाठी विष प्राशन करतो आणि पार्वतीला मांडीवर बसून सन्मान देतो. <laughs> तर हे ऐकून मला आधी हसायला आलं, पण त्यामागं कौतुक होतं. त्यांना विसंगती जाणवते, खोटेपणा जाणवतो आणि पारख करता येते समोरच्याला, त्यामुळे काय वाटेल याचा विचार करण्याची त्यांना गरज भासत नाही. या गोष्टींची पण खूप गरज आहे. आणि खेड्यातल्या बाईची ही जाणीव, ही समज माझ्यासाठी सुखद होती, हे पण नोंदवलं पाहिजे. इथं हे सांगताना मला त्याला एवढंच जोडायचं होतं की कवीवर अनेक अंगांनी संस्कार होत असतात, त्यातून तो घडत असतो, त्याच्या घडण्याची ही प्रक्रिया निरंतर चालू असते आणि अशा असंख्य गोष्टींनी घरात आणि बाहेर तो हे सगळ्या गोष्टी कणकण टिपून घेत असतो. इथं माझ्यासमोर बरेच कवी आहेत आणि त्यांना मी ही प्रक्रिया समजून सांगण्याची काही गरज नाही, आपण सगळे एकाच वाटेचे प्रवासी आहोत असं मला स्वाभाविकच वाटतं. तर भुंड्या डोंगरांचे दिवस या कविता संग्रहाचं प्रकाशन झालं हे सांगताना माणूस बनण्याच्या शक्यता कायम ठेवून पाहणाऱ्या या कवीला मी पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा देते आणि थांबते. नमस्कार.